खुशखबर खुशखबर! लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. लाखो पेन्शनधारकांचा शेवटी विजय झालेला आहे. पेन्शनमध्ये एवढ्या रुपयांची वाढ ही झालेली आहे. लाखो पेन्शनधारकांसाठी ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. पेन्शनमध्ये खूप दिवसानंतर एवढ्या रुपयांची वाढ ही झालेली आहे. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय जो दिलेला आहे, हजारो पेन्शनधारकांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. न्यायालयाने पेन्शन कम्युटेशनची वसुली 11 वर्ष 3 महिन्यांनंतर थांबवण्याचे आदेश हे दिलेले आहेत. हा निर्णय पेन्शनधारकांच्या आर्थिक हिताचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. तर ही आजची जी महत्त्वाची बातमी आहे ती सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, लाखो पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायी बातमी आहे. ही बातमी आपण सविस्तर पुढे जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला एकच विनंती आहे, चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटेचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून सर्व महत्त्वाच्या पेन्शन बाबतीत अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोचतील. आणि महत्त्वाची जी बातमी आहे आजची, पेन्शनमध्ये जी वाढ झालेली आहे ती सविस्तर बातमी आपण पुढे पाहणार आहोत. बघा, पेन्शन कम्युटेशन म्हणजे काय? तर पेन्शन कम्युटेशन ही एक विशेष व्यवस्था आहे ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी त्यांच्या एकूण पेन्शनच्या 40% रक्कम एकरकमी स्वरूपात घेऊ शकतात. या व्यवस्थेअंतर्गत त्यांच्या मासिक पेन्शनमधून ठराविक रक्कम ही कापली जाते. आत्तापर्यंत ही वजावट 15 वर्षापर्यंत सुरू राहत होती. मात्र न्यायालयाच्या निरीक्षणानुसार कम्युटेशनची वसुली प्रत्यक्षात 11 वर्ष 3 महिन्यांमध्येच पूर्ण होते. या कालावधीनंतरही कपात सुरू ठेवणे हे पेन्शनधारकांवर अन्याय करणारे ठरत होते. न्यायालयाचे निर्णयाचे महत्त्व: आर्थिक न्याय, पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काची रक्कम वेळेत मिळण्याची खात्री, अनावश्यक आर्थिक भार कमी, जीवनमान सुधारण्यास मदत, कायदेशीर मान्यता, पेन्शनधारकांच्या हक्कांना न्यायालयीन संरक्षण, प्रशासकीय पातळीवर स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे, भविष्यातील धोरणांसाठी महत्त्वपूर्ण निकष. त्यामुळे शासनाची भूमिका आणि कार्यवाही. आंध्र प्रदेश सरकारने न्यायालयाच्या निर्णयाची तात्काळ दखल घेतली. 25 नोव्हेंबर 2024 रोजी सरकारने एक विशेष ज्ञापन मेमो जारी केला. या ज्ञापनात खालील महत्त्वाच्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत.
त्या सूचना अशा: प्रशासकीय स्तरावरील कार्यवाही. 1. सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना विशेष निर्देश. 2. लेखा अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना. 3. CRTSच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना कार्यपद्धतीबाबत स्पष्ट आदेश. या अंमलबजावणीची जी रूपरेषा आहे ती पाहूयात. 31 ऑक्टोबर 2024पासून नवीन व्यवस्था लागू. 2. 11 वर्ष 3 महिने पूर्ण झालेल्या प्रकरणांमध्ये तत्काळ कपात थांबवावी. आणि 3. पेन्शनधारकांच्या रेकॉर्डची पुनर्तपासणी झाली पाहिजे. निर्णयाचे जे सकारात्मक परिणाम आहेत ते पाहूयात. पेन्शनधारकांसाठी फायदे: मासिक पेन्शनमध्ये वाढ, आर्थिक स्थिरता, जीवनमान सुधारण्यास मदत, भविष्यातील योजनांसाठी अधिक संसाधने. मार्गदर्शक तत्त्वे, भविष्यातील दृष्टिकोन. या निर्णयामुळे पेन्शन व्यवस्थेत अनेक सकारात्मक बदल अपेक्षित आहेत, ज्यामध्ये पेन्शन नियमांची पुनर्तपासणी, अधिक पारदर्शक प्रक्रिया, पेन्शनधारकांच्या हिताचे संरक्षण, आर्थिक प्रभाव आणि पेन्शनधारकांच्या क्रयशक्तीत वाढ. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ पेन्शनधारकांसाठीच नव्हे तर संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेसाठी एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड ठरला आहे. यामुळे पेन्शनधारकांच्या हक्कांना मजबूत कायदेशीर आधार मिळाला असून त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेची खात्री देण्यात आलेली आहे. सरकारने या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून प्रशासकीय संवेदनशीलता दाखवलेली आहे. आता या ज्या शिफारशी आहेत ते प्रशासकीय पातळीवरती पाहूयात. नियमित देखरेख यंत्रणा, तक्रार निवारण प्रणाली, डिजिटल रेकॉर्ड आणि पेन्शनधारकांसाठी नियमित माहिती अद्यतने, सल्लागार सेवा, ऑनलाईन माहिती पोर्टल. हा निर्णय पेन्शनधारकांच्या जीवनात एक नवी आशा घेऊन आलेला आहे. त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याची आणि सन्मानाची खात्री देणारा हा निर्णय भारतीय न्यायव्यवस्थेच्या संवेदनशीलतेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. धन्यवाद.